चला, शुभ सकाळ. तर विराट मिरगणे आणि विराटची आत्तू <laughs> आपलं या अचानक भयानक ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आपण कुठे आलो आहोत? सॉरी, आत्तूच आली आहे मांडेगावला <laughs> आणि पारुश आहेत दोघं पण. इकडं बघा, पारुश आहेत की नाही? <laughs> तर आज आपल्याला जायचं आहे आईला घेऊन पंढरपूरला. <laughs> हा ठरलेला आपला अचानक भयानक प्लॅन. आणि आमचं गोडूला बघा कसं विशावलं. आमच्या वाघ बघा, वाघ बघा, बरं ना बरं ना, मनू माव आहे मनू माव. <laughs> आमची मनी माव आहे का रे? आमची म्याव म्याव आहे का रे? आमची म्याव म्याव, आ? आमची म्याव म्याव रांगाय लागली. आणि ही झाली आहे सुंदर सकाळ आणि हे माझं माहेर. सकाळची येऊन मस्त झोप झालेली आहे आणि आमच्या आई साहेबांना म्हणलं होतं आम्हाला लाडू आणि मासवड्या खायच्या, तर आमच्या आईंनी लाडू आणि मासवड्या केल्या. तर हे आईचं प्रेम असंच असतं, आई आई तवर सगळे. <laughs> मासवड्या असतात अशा.
टाकायचं नाही, ते वेगळंच आहे.
ओके, ती वेगळे आणि ही वेगळे आमटी आणि एवढे सारे पाठीवर लाडू. किती वेळ लागला ह्याला करायला?
2 तास.
आईला लय सुंदर दिसते का तू? एवढा मस्का तर मारावं लागेल का एवढे केले मला. आईच्या हातचं जेवण म्हणजे निव्वळ स्वर्ग सुख. चला चाललो आम्ही, चाललो आम्ही भूल. फायनली आम्हाला सीट मिळाली आहे. विठ्ठलाच्याच मनात आहे आपल्याला बोलवायचं बरं का. ए चला बाय, thank you seat पकडून दिल्याबद्दल. कसं नाहीये दाखवलं का? बाय. अर्ध तिकीट असेल ना ग हे? ओके. तर मी आणि माझी आई निघालोय विठोबाला, विठुरायाला, बा विठ्ठलाला भेटायला. बघा किती चेहऱ्यावर समाधान दिसतंय. चंद्रभागा ही एक चंद्रभागा. तर फायनली आपण विठोबाच्या गावाला पोहोचलेलो आहोत. आता पंढरपुरात आलोय आणि शुभांगी म्हणजे माझी फॉलोअर मैत्रीण आहे, तिची ताई आहे, इथं ग्रामसेविका आहे. आम्ही आता मुक्कामाला ताईच्या घरी थांबलोय. तर बघा आता ताईनं पण साडी नेसली आहे. म्हटलं आपण आज रखुमाया बनून जाऊ. आणि आमच्या ह्या मासाहेब आणि हे ताईची वहिनी, ताईची आई आणि हा आमचा छोटा विश्व. चला आता दर्शनाला जायचंय आपण.
आई साहेब कशात बसलेत? आईला फक्त आमच्या गप्पा मारायला लागतात. खूप वेळ झाला गप्पा चालू आहे. चला जाऊयात आपण. किती लांब आहे अजून? पोहोचलोय आपण भगवान श्रीकृष्ण मंदिर. भगवान श्रीकृष्ण मंदिर. बापरे, किती सुंदर आहे. सगळ्यात आधी पंढरपुरात आलं ना, देवाच्या आधी ना श्रीकृष्ण मंदिराचं दर्शन घेतात. आणि इथं महादेव एकदम सुंदर, नजर नको लागायला. इथून असा वाडा आहे. हे हा मंदिराचा कळस आहे. शपथ भारी वाटायलय खूप जास्त. फायनली विठ्ठलाला भेटतोय आपण, खूप मस्त वाटतंय. म्हणजे हे फिलिंग शब्दात पण एक्सप्रेस होत नाहीये. भारी वाटायलय, खूप भारी वाटायलय. पश्चिम द्वार आणि हे मंदिराचा कळस. इकडून जायचं का? ते का चेहरा छान दिसायलय, दिसायलय का छान? तीन तीन रखमाई. चला जाऊयात. किती लांब जायचंय अजून? एवढंच आहे. तिथून आपल्या रांगेला लागायचं का? फार गर्दी आहे, मार्गशीर्ष महिना चालू आहे. <laughs> खूप जास्त गर्दी आहे. आणि मंदिरात मोबाईल अलाउ बिलकुल नाहीये, त्याच्यामुळे ते मोबाईल आधी जप्त करून वगैरे घेतात. आम्ही आता लपवून आणलेले थोडेफार पुढे. आणि प्रचंड गर्दी आहे, छान वाटतंय तरी पण एकदम प्रसन्नता आहे सगळीकडे. आणि मागं आमच्या रुक्माया चालतायत. पटापट आपण चला ना विद्याबाई, तुमच्या स्पीडनं आपण पोहोचू पांडुरंगाकडे. <laughs> आमचं दर्शन झालेलं आहे. आम्ही विठू माऊली दोन्हीचं पण दर्शन घेतलेलं आहे आणि इथे रुक्मिणी सभा मंडपात बसलोय. मोबाईल लावून होता पण आम्ही लपवून आणलाय तो आतमध्ये. आणि हे आमचे आई साहेब आणि ताई साहेब. आई, कसं वाटतंय तुला 20 वर्षांनी विठ्ठल रुक्माईला बघताना?
आनंद आनंद.
आनंदी आनंदकडे. आणि मला तुझ्यासोबत येऊन खूप भारी वाटायले. ला झालं एकदाचे दर्शन. आता ताई कुठंतरी घेऊन चालली आम्हाला जिथं विठ्ठलाचं अस्तित्व आहे असं म्हणतात. पिठे विठ्ठलाला ताई आम्हाला घेऊन जाते. असं म्हणतात की फक्त मूर्ती इथे आणि खरे विठ्ठल तिथंच होते आधी, किंवा आता आहेत, अस्तित्व त्यांचं तिथं आहे आणि मूर्ती इथं आणली गेली असं बोलतात, असं ती बोलते. तर आता ते आम्हाला तिथे घेऊन चालली आहे. टाक पिठे विठोबा प्रसन्न. ओके, चला.
समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, भवती शोभे सिद्धमाधी, भवती शोभे सिद्धमाधी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी. कीर्तन गजरी, कीर्तन गजरी, कीर्तन गजरी, कीर्तन गजरी, नाम घोष चराचरी, नाम घोष चराचरी, भवती शोभे सिद्धमाधी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी.
त्याचं नाही घेत आहे, त्याचं नाही घेत आहे, एकच.
ऐसा सोहळा हा आनंद, ऐसा सोहळा हा आनंद, एक जनार्दनी नाही भेद, एक जनार्दनी नाही भेद. भवती शोभे सिद्धमाधी, भवती शोभे सिद्धमाधी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी.
छान. आमच्या आईने एवढा छान अभंग बोलली. आणि कसे फुगडी खेळायची का? ताई म्हणते फुगडी खेळायची. चालतंय ना, खेळू ना. ओके, असं असतं ना.
चला, बापरे किती सुंदर मूर्ती आहे. दोन जोड्या घ्यायच्या तुम्ही.
हा रखुमाई म्हणा किती चालू आहे.
सुंदर आहे बायको. तुम्ही दिलंय कमीत तरी टाकू आपण.
2 मिनिटं असले असले ना घेऊन येतो तुम्हाला.
हे दोन जोडी घेतल्यात.
हा.
घ्या आता. असलं गोड आहे. ठीक आहे, द्या. तुम्ही जर पंढरपूरला आले तर हे बघा यांचं दुकान आहे वारकरी भांडार म्हणून, तिथून नक्की मूर्ती घ्या कारण ते रिझनेबल प्राइस मध्ये देतात आणि छान पण आहे क्वालिटी वगैरे. आम्ही इथून दोन जोड्या घेतोय नवरा बायकोच्या,
विठ्ठल रुक्मिणी
विठ्ठल रुक्मिणीच्या. तर नक्की भेटी द्या वारकरी भांडार. हा येस. आता प्रसाद घेऊयात. हे तीन द्या, तीन प्रसाद. 1 2 3 बस झाले. चांगले का हे कुंकू? मला कुंकू पाहिजे. अजून अजून काय आहे? चंदनाचा गंध आहे का?
कोरडा येतो, वाला येतो. कुठला देऊ त्या कलर?
कुठला?
वाला आहे आणि कोरडा आहे.
कोरडा आहे, वल्ला आहे.
हे कोरडा आहे, हा वाला आहे.
हा कोरडा आहे. ओला कुठला आहे?
पिवळा केशरी. कुठला कलर देऊ? पुढे दे, पुढे दे. पिवळा केशरी. कुठला कलर?
कुठला चांगला लागतो? लागतो म्हणजे दिसतो.
हा केशरी कलर आहे.
केसरी
हा
केसरी चांगला आहे.
कलर
पिवळा तुम्ही लावलेला आहे.
हा
नाही. कुठली चांगली वाटते आई? ही काही ही?
अलीकडली. हा.
हा ही पण छान आहे. ठीक आहे नाही ही वाली. ठीक आहे द्या ही. पुढे येईल पिशवी. आई ग आई, लय मस्ती झालो आपण सगळे. आता छान घरी चाललेलो आहोत. आई बघते बघते बघ विठ्ठलाचं ते.
हा तसलं घ्याय पाहिजे तर.
चला आता खरेदी खूप सारी झाली आहे आणि आता जायचंय घरी. आता जायचंय घरी. चलो चलो चलो. आई अभंग ऐकवती, स्वतः गायलेले. चांगला माहोल झालाय. आणि इकडे आमच्या ताईने अख्खा स्वयंपाक आधीच करून ठेवलाय. <laughs> बाहेर घेते. उद्या आज आम्ही मंदिराचं दर्शन घेतलंय. उद्या आम्हाला अजून एका ठिकाणी जायचं आहे सकाळी सकाळी, तर तिथे जाणार आहोत सकाळी. शुभ सकाळ. तर दुसरा दिवस उजाडलेला आहे आणि आम्हाला जायचं आहे विष्णुपदाला. असं म्हणतात की विष्णुपदाला गेल्याशिवाय आपली पंढरपूरची वारी सफल होत नाहीये, पूर्ण वारी होत नाहीये. तर आपण आज विष्णुपदाला जाणार आहेत आणि ताई अशी रेडी झाली आहे आणि आई अशी रेडी झाली आहे. <laughs> आई आणि ताई यांनी साड्या नेसलेल्या. बघा आमची आई आहे. खूप लोक विचारतात आपकी खूबसूरती का राज काय आहे, तर हेच आहे आमच्या खूबसूरतीचा राज.
खूप सारे लोक म्हणतात तुमच्या केसांचा राज आणि तुम्ही छान दिसता म्हणतात. काही लोक तुम्ही छान दिसता, त्याचा राज काय तर ते काय पाठीमागं आमच्या समोर बसलेला आमचा खूपसुरतीचा राज. हे विश्व, तू कस काय आलास आज पण?
आलोच असं.
असंच आलास?
हा.
आपण मंदिरला जाणार आहे म्हणा.
कसा?
आपण मंदिरला जाणार आहे.
मंदिरला जाणार आहे आपण.
विष्णुपदाला जायचे आता. हा.
मग आता आपण कुठे चाललो?
हा?
आता आपण कुठे चाललो?
विष्णुपदाला.
आमच्या मोठ्या घरी म्हणा.
राहू दे, डिझायर घेतली गाडी.
हा.
मोठ्या घरी म्हणा.
हा.
आपल्या मोठ्या घरी.
आपल्या आपल्या घरी. हा, राहू का तुमच्या घरी मी? राहू का? हं?
हा.
आणि हिला हे चांगली साडी नेसून आली.
ही पण, ही पण तू पण घरी आहे, तू पण, ए, तू पण घरी आहे, तू पण घरी आहे, तू पण घरी.
बघ आज आवडली. तर आज उजाडला दुसरा दिवस आणि शुभांगीची पूर्ण फॅमिली सोबत आहे आणि आम्ही चाललो आहोत विष्णुपदाला. श्री विष्णुपदाला आलोय आपण आणि ताईची अख्खी फॅमिली चालले इथं. वा.
आहे.
पूर्ण ताईची फॅमिली आहे. म्हणजे ज्या शुभांगीला मी कधी भेटले पण नाहीये, माझे फॉलोवर आहे फक्त ती, आज तिची अख्खी फॅमिली म्हणजे माझ्या सोबत आहे. म्हणजे हे खूप भारी गोष्ट आहे. एकदम मस्त वाटतंय. हे बघा, चंद्रभागा नदी आहे. मी पंढरपुरी आहे, बा बा विठ्ठलाच्या तिथे आणि देवाच्या मनात असेल. आ बघा, आई आली. चला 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 चला. हा, येस. हा, एक फायनली आयुष्यात पहिल्यांदा इतकं भारी दर्शन होते सगळ्या गोष्टींचं, इतकं छान वाटतंय. म्हणजे काय माहिती का, खूप पॉझिटिव्ह वाटते, खूप जास्त सकारात्मक ऊर्जा जी असते ना ती मनात आहे आणि एकदम असं इमोशनल फील वगैरे होतंय ते. चंद्रभागा माता, विष्णुपद मंदिर.
मामा काय टाकू नका फालतू का.
आपण आलो आहोत श्री विष्णुपद मंदिराला. तर इथे विष्णूचे पाऊल आहेत असं बोलतात आणि असं आख्यायिका आहे की मार्गशीर्ष महिन्यात विठ्ठल म्हणजे बा विठ्ठल इथे राहतो अख्खा एक महिना. तर या ठिकाणाला भेट देणं पण तितकंच महत्वाचं समजतात आणि पूर्ण वारीची जी पूर्तता आहे ते तुम्ही या ठिकाणाला भेट दिल्यावर किंवा ते मागे दिसते जे चंद्रभागा नदी आहे, तर असे नदीने वेढलेले पूर्ण मंदिर आहे आणि खूप सुंदर आहे हे. आणि तुम्ही इथं बोटिंग वगैरे पण करू शकता.
थोडंसं मला असं वाटतं इथे खूप जास्त कचरा वगैरे आहे, तर ते थोडंसं कमी झालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, इथे येताना बरेच लोक म्हणतात की दिवा वगैरे सोडा नदीत, तर तसं काही करू नका, कारण त्यानं प्रदूषण अजून नदीचं वाढेल. आणि फक्त मला असं वाटतं देवाला काय हवं असतं तर एक निखळ भक्ती हवी असते. तुम्ही फक्त या पाया पडा, दर्शन घ्या आणि घरी जा. या पलीकडे तुम्ही कुठलंही प्रदूषण वगैरे करू नका किंवा त्या त्या ठिकाणाचं तेवढं पावित्र्य राखलं पाहिजे आपण. बाकी खूप छान वाटतंय. पाठीमागे एक नदी आहे आणि असं बोलतात की चंद्रभागा नदीचं महत्व हे गंगे इतकंच पवित्र आहे, तर नक्कीच भेट द्या. चला बोटमध्ये बसायचं आणि तिकडे नारद मुनींचं मंदिर आहे इथे. आई कुठं चालली तू? नारद मुनींना भेटायला. हे बघा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली त मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली त मूर्ती विठ्ठलाची.
किती किती?
काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली त मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू. नारद मुनींचं दर्शन घेतलं ना आम्ही घेतलं अभंग म्हणता म्हणताच नारद मुनींचं दर्शन घेतलंय आणि आमच्या चंद्रभागाची फेरी पण पूर्ण झाली आहे. ही तीच मुलगी आहे, ही तीच मुलगी आहे जिची ही फॅमिली आहे आणि आम्ही कधीच भेटलेलो नाहीये, पण आता <laughs> भेटू. <laughs> Thank you so much. खूप छान वाटतंय, खूप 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 भारी वाटतंय. सांगू का तुला, म्हणजे तुला मी भेटूनच सांगेल की मला कसं वाटतंय ते. भेटू आपण.
संत जनाबाईला भेट दिलेली जागा.
त्यांना जनाबाईच्या झोपडीत दागिने ठेवले आणि जनाबाईचे वाकळ पांघरून गेला.
हा.
तिथं पुजारी आले, म्हणले जनीने वाकळ टाकली, दागिने काढून नेले.
हा.
चला जनीला विचारू म्हणाल. ते विचाराय जने चोरी केली का? ती म्हणली नाही. चल तुझ्या झोपडीत बघू. परीची झोपडी होती.
हा.
एकाश एका झोपडी दागिने निघाले कारटे म्हणले.
हा.
हा नाही म्हणती. देवा म्हणले राजेसाहेब हिला काय करायचं, देवाची चोरी केली, चढवा की म्हणले सुळावर. इथं सुळावर चढविलं.
हम्म.
ती म्हणले मला देवासंग बोलायचं. काळ्या इट्या म्हणली रोज काम करायला येतोय, आज काय तुला झोप लागली का? म्हणले मला सुळावर चढविलंय.
हम्म.
तसं म्हणल्याबरोबर देवानं ऐकून देवाने असं पाय ठेवल्याबरोबर सुळाचं पाणी केलं. हे इथं झालेलं आहे.
हा, ही कथा आहे.
पहिलं पूर्वीच आहे, आताच नाही. योग्य 28 इटेवरी उभारलेलं तवाच आहे.
हा, आणि ते पाऊल कशात आहे इथं?
ती देवाचंच पाऊल आहे.
पाऊल देवाचं पाऊल आहे.
देवाने पाय ठेवलं की पाणी करून टाकलं सगळं सुळाचं.
बापरे. इथे आणि
सुळ जी रावलेला होता ना.
ते जागा आहे सुळाचं पाणी केलेली जागा आहे.
हा.
आणि ते पाऊल साक्षात विठ्ठलांचे आहेत.
पांडुरंगाचे. हा.
चला ठीक आहे, हेच पांडुरंगाचे पाऊल आहेत. काय ओकेजन चुडे घालायचे?
हा, पांडुरंगाच्या दारात चुडे बसवत होते.
पांडुरंगाच्या दारात चुडे बसवायचे का? बरं.
फाटली घालायची का?
नाही, फक्त चुडे विठ्ठलाच्या दारात. छान दिसतंय. मग कुठे चाललोय आता आपण? पुंडलिक मंदिराला ना, तेवढंच राहिलंय फक्त बघायचं. नुसती मंदिरच मंदिर आहेत. आणि हे चंद्रभागेचं पात्र, पुंडलिका भेटी परब्रह्म आले का, हे पुंडलिक मंदिर आहे आणि हे नदी पात्र. तर आधी सगळ्यात आधी पाय धुतात आणि मग दर्शन घेतात. तर बघा, ज्याच्या सांगण्यावरून विठोबा विटेवर उभे राहिले ना, तो पुंडलिक. चंद्रभागेच्या तीरी ठिकठिकाणी जे जे मंदिर आहेत ना, ते विविध महाराजांच्या समाध्या वगैरे आहेत आणि खूप भारी आहे, सुंदर आहे. इथे पण एक फॉलोअर हरी भेटायला आलाय. आणि किती वर्ष झालं तुम्हाला ओळखतोस?
5 वर्ष झालं.
5 वर्ष झालं ओळखतोय. आणि खरं तर बऱ्याच लोकांना मी म्हणजे एक स्टोरी टाकली होती की कोणी आहे का पंढरपूरचं, तर त्यांना म्हटलं होता की आहे, आणि त्यांना पण राहण्याची सोय केली होती. पण म्हटलं इथं शुभांगीचं घर जवळ होतं, त्याच्यामुळे म्हटलं की बाबा शुभांगीच्या इथं जाऊयात. तर अशी खूप सारी छान छान लोक भेटलेत पंढरपूरला आल्यावर. म्हणजे देव तर आहेच, पण इथली माणसं पण खूप छान आहेत, तर ते त्यापैकी एक आहे. <laughs> छान वाटतं रे असं भेटल्यावर वगैरे. प्रत्येक ब्लॉग मध्ये मी कोणी ना कोणी घेतलेलं आहे.
काय करतोस तू आता?
मी हायस्कूलला मॅथ्स शिकवतोय, लोटस इंग्लिश स्कूल म्हणून आहे.
बापरे, म्हणजे सेम बिरादरीचे आहेत, <laughs> मॅथमॅटिक्स शिकवणारे. डेट लिहू का? कुठली लिहू? आजची 25/12/23. छान वाटलं. आणि मला डिअर तुकोबा नावाचं पुस्तक पण दिलंय त्यांना. चला जाऊयात, दर्शन झालेलं आहे. ज्या पुंडलिकांनी विठोबालाच विटेवर उभा राहायला लावलं तिथल्या ठिकाणाचं चंद्रभागेचं दर्शन घेतलेलं आहे. आता आपल्याला जायचंय घरी. असं घर आहे विशूचं आणि एवढं मोठं पेरूचं झाड आहे विशूच्या दारात. अजून काय काय?
फुलाचे झाड तिकडं.
कुठे आहेत फुलाचे झाड? हे बघा, मी केवढे दाखव. आम्ही एवढे सारे शंख गोळा केलेत, है नाही?
तिथं खाली दाखव.
बास आता, बास ना.
हा.
हे बघा, मग अशीपासून मातीच्या ढिगाऱ्यावर कामाला लावले. शैतान कुठला. <laughs> ह्या दोन बायकांनी खूप छान छान खाऊ पिऊ घातले 2 दिवसाला. हा.
त्यांना वाटायचं हे स्वतःच खात्यात करून.
<laughs> नाही नाही, आम्ही आधी जेवण केलंय, <laughs> मग काय लेते. तर खूप छान वाटलं 2 दिवस. Thank you. असं काही म्हटलं तरी किती thank you म्हटलं तरी काही कमीच आहे.
विहिरी बाज. नको.
हा,
वाव वाव वाव.
कशावरचा डान्स आहे हा? <laughs>
हे कोणता डान्स आहे?
कोणता डान्स आहे हा नक्की? ब्रेक डान्स आहे का तुझं काहीतरी नवीन एडिशन आहे डान्स मधलं?
वाव वाव वाव. हा, किती छान आहे.
एक नंबर.
अरे अश्विनी येडा गाणं लागला बघ.
<laughs> चलो जायचंय, जेवण बिवण झालंय आता आमचं. बाबा काय अवतार तर झालाय आता. वाटतंय पंढरपूर, हा पण पंढरपूरकर असल्यासारखं वाटायला आता. चला तर आता जायची वेळ आलेली आहे आणि मला खूप छान वाटतंय. म्हणजे जिला मी आजपर्यंत भेटलेले नाहीये ना, तिच्या फॅमिलीनं मला एवढा छान ट्रीट केलं, आम्हा दोघींना पण, मला आणि आईला. तब्बल आई 20 वर्षानंतर पंढरपूरला आली असेल आणि मी पहिल्यांदाच एवढं निवांत छान पंढरपूर पाहिले, ते फक्त यांच्यामुळे. खूप छान, खूप म्हणजे कधी कधी असं वाटतं की आपल्या लाईफमध्ये ना, म्हणजे आपण काय कमवलं असेल तर आपण म्हणजे माणसं कमवतो. सगळ्यांचा निरोप घेऊन आम्ही निघालोय आता ST स्टॉपकडे. बाय, नीट जा, नीट जा, फोन कर गेल्यावर.
मला स्टँडवर कोण भेटलंय, माझा अजून एक फॉलोअर आहे, त्याचं नाव आहे विशाल. विशाल, किती वर्ष झालं ओळखतो तुम्हाला?
4 वर्ष झाले.
4 वर्ष झालं विशाल ओळखतोय. मला आधी वाटलं फेक अकाउंट आहे, पण खरंच तो भेटायला आलाय एवढ्या घाईत पण. तर बऱ्याच लोकांना भेटायचं होतं, काही जमलं नाही. ठीक आहे, चला तर जायचं आता. त्यासोबत विशाल सोबत गप्पा मारत बसले. तोच मला बस पकडून देणार आहे. <laughs> बसला जर सीट नाही मिळाली तर तू जबाबदार आहे स्वतः. निघालोय आता पुण्यासाठी आणि आपल्याला बस मिळाली आहे. आणि हा आनंदी समाधानी माणूस. <laughs> मी घरी पोहोचले, रात्रीचे 10:30 वाजलेले आहेत आणि थ्रिलिंग प्रवास होता हा. तिथून निघाले आणि माझा फोन ऑफ झाला आणि एका ठिकाणी माझी बस पंक्चर झाली. मग ती दुसरी बस पकडली, आधी आईला बसवून दिलं, मग मी 2, 2:30-3 वाजता बसले असेल. तर हा प्रवास पण खूप छान होता. खूप सुंदर गेले 2 दिवस, म्हणजे मी शब्दात पण व्यक्त करू शकत नाही. ज्यावेळेस समोर मी पांडुरंगाचं दर्शन घेते, माझ्या बा विठ्ठलाला भेटली आहे, त्यावेळेस ते फिलिंगच ऑसम होत्या. त्या फिलिंगच शब्दातही वर्णन न करण्यासारख्या होत्या. आणि ही मेमरी राहावी म्हणून मी व्लॉग शूट केला. तसेच मी माझ्या आईला 20 वर्षानंतर पंढरपूर दाखवले. आधी माझा एकटीचा प्लॅन होता, परत विचार केला नाही यार, आई किती वर्ष झालं पंढरपूरला गेलेले नाही, तिच्यासोबत पंढरपूरचं दर्शन, देवाचं दर्शन घ्यायला जाणं म्हणजे ही खूप मोठी गोष्ट होती माझ्यासाठी, खूप खूप भारी. तर चला तर मग आत्ता, आणि त्यातली त्यात हां अजून एक गोष्ट सांगायची म्हटल्या तर शुभांगीची फॅमिली, बाप रे, म्हणजे तिची वहिनी, तिच्या दोन्ही वहिन्या, तिची आई, तिची बहीण, सगळे खूप भारी होते. म्हणजे जवळपास मी ओव्हरवेल्म झाले खूप ह्या सगळ्या गोष्टीतून की यार आपल्या लिखाणातून, आपल्या पेजवरून इतकी छान छान माणसं जोडली जात आहेत. म्हणजे जी माणसांना आपण ओळखत पण नाही आहेत अशी लोकं पण आपल्याला किती जीव लावून जातात. कधी कधी असं वाटतं की हीच तर म्हणजे खरी कमाई आहे खरं तर, अशा गोष्टी किंवा अशी माणसं आपली खरी कमाई आहे आणि देव आपल्या पाठीशी आहे. कारण की मला नेहमी एक बिलीव्ह आहे की देवाच्या मनात असल्याशिवाय तुम्ही त्याला भेटायला नाही जाऊ शकत. म्हणजे हे असंच झालं की आम्ही एवढी गर्दी असून पण आम्हाला प्रत्येक बसमध्ये सीट मिळणं, योगायोगानं चांगलं दर्शन होणं, ह्या सगळ्या गोष्टी योगायोगानं देवानंच घडवून आणलेल्या असं मी मानते. याच्यात प्रचंड शांतता होती, त्यात आम्ही गायलेले अभंग, केलेला प्रवास, ह्या गोष्टी आणि आईनं आणि मी मारलेल्या गप्पा, ह्या गोष्टी खूप जास्त स्पेशल होत्या. ठीक आहे, चला तर मग आता मी या व्लॉगची सांगता करते. कसा झाला हा व्लॉग हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आवडलं असल्यास लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.